नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? बरं आहात ना? तर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आता नवीन दिवसाने नवीन उत्साहाने आपण आता बारवी डॅम धरण येथील एक हिडन स्पॉट आहे तिथे आपण चाललेलो आहोत. तिथला स्पॉट जो आहे अजूनपर्यंत जास्त लोक तिथे पोहोचलेले नाही आहेत, तर चांगली गोष्ट आहे. कारण आपला नेहमीचा जो विषय असतो का बद्दल म्हणजे तिथे कचरा टाकतात, घाण करतात, बाटल्या टाकतात, प्लास्टिकच्या पेपर्स टाकतात. तर कृपया अशा गोष्टींमुळे आपण पण डायरेक्ट जायचा रस्ता सांगितलेला नाही. तुम्ही आणि आयुषदादा आम्ही दोघे एका गाडीवर आहेत. प्लस आमच्याबरोबर पुढे आपली लाल परी देखील आहे. त्या परीमध्ये अन्वय दादा, आपले आदित्य दादा, आपली छोटी अनुष्का ताई आणि त्याचबरोबर बाकी पण आपली मंडळी आहेत. त्यावर तुम्हाला इथे पुढे दिसत असेल आपली लाल परी ही पुढे चाललेली आहे. आणि सध्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे थोडा रस्ता खडबडीत आहे, त्यामुळे आपण जाताना सावकाश जा, आपापली काळजी घ्या. त्यांना अन्वय दादा आणि आपले सोहम दादा देखील तुम्हाला दिसतील का चाललेत पुढे. त्यानंतर लाल परी आपली कशी मस्त पैकी दिसत आहे. तर आम्ही पण त्या लाल परीच्या पाठीमागे हळूहळू आपली जात आहे. तर अशा प्रकारे आपण बारवे धरण येथील मेन जो गेट आहे तिथे आपण पोहोचलेलो आहोत. पण तिथून आपल्याला एंट्री नाही आहे कोणालाच. आणि इथून तुम्ही लेफ्ट साईडला बघितलं तर आपले परिचयाचे दीपक दादा पाटील आहेत, त्यांचं शॉप आहे बाजूला. आपले दादा बघा कसे मस्त गाडी चालवत आहेत, काय टेन्शन नाही काय नाही. आणि इथून या रोडने आपण सरळ पुढे गेलात तर पुढे गेल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला एक टर्न आहे. त्या टर्नच्या इथून थोडंसं पुढे गेलो आपण का तिथेच आपल्याला जाण्यासाठी जो आपला हिडन स्पॉट आहे तिथे जाण्यासाठी आपल्याला तो रस्ता आहे. या व्हिडिओमध्ये जास्त बाकी गोष्टी दाखवलेल्या नाहीत आपण, कारण बारवी धरण हे सर्वांना माहिती आहेतच. तर आपण इथून आता आपला पुढचा प्रवास जो आहे तिथे आपण चाललेलो. डॉगेश भाई पण आमच्याबरोबर पुढे निघालेला आहे. आणि ही सगळी सीन जरा दाखवतो, ही सगळी बघितलं असेल एवढी जण आम्ही होतो. आणि इथून आम्ही डायरेक्ट स्पॉटवरतीच आलेलो आहे. हा जो स्पॉट आहे हिडन स्पॉट, तिथे आम्ही आमचा जो फोन आहे तिथे एकदा मी चेक करतो, वॉटरप्रूफ आहे, वॉटर रेजिस्टंट आहे, तर आम्ही त्या ट्राय करण्यासाठी आम्ही एकदा त्याला उडून बघितला, नंतर चेक केलं तर अरे वा चालू आहे. तर तुम्हाला कोणी प्रयत्न करू नका.
iPhone 13 आम्ही एकदा बुडवलेला आहे. तर तुम्ही तुमच्या रिस्कवरती बुडवू शकता. नंतर आम्ही परत एकदा भाऊ बोलला का तू व्हिडिओ काढली मी पण काढणार, एकदा चेक करायला घेतला. त्यानंतर तेवढं करून भागलं नाही आमचं. आमचं बोललो बा आपण दोघं पण एकदा ट्राय करू म्हणून. दोघं पण एकदा डुबकी मारली आणि परत एकदा ट्राय केला. पण व्हिडिओ सर्व झाल्यानंतर <laughs> मोबाईल हा ॲक्च्युली <clears throat> खूप गरम झालेला होता. तर अशा प्रकारे आपली मस्त एक व्हिडिओ झालेली आहे. तर व्हिडिओ कशी वाटली लाईक कमेंटद्वारे नक्कीच कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला धन्यवाद.